तुला असं वाटतं का किंवा तू आसपास असे लोक पाहिले आहेत का ज्यांना असं वाटतं की ते निगेटिव्ह आहेत आणि मग ते पॉझिटिव्ह होण्याचा सतत प्रयत्न करत राहतात, पण कधीच रिझल्ट हाती येत नाही. ते कधी युट्यूबवर व्हिडिओ ऐकतात, कधी लेक्चर ऐकतात, कधी पुस्तकं वाचतात, पण ते अधिकाधिक निष्क्रिय होत जातात. आणि आपण ही प्रक्रिया आता समजून घेणार आहोत की अशा समस्येला कसं तोंड द्यायचं. यासाठी आपण अजयची एक स्टोरी पाहू आणि नंतर व्हिडिओच्या शेवटी हा मुद्दा थोडा समजून घेतल्यानंतर अजयने यातून कसा मार्ग काढला हे आपण समजून घेऊ. अजय एक उमदा तरुण होता. घरची परिस्थिती थोडीशी हालाखीची होती, त्याचा संघर्ष सुरू होता आणि मग या संघर्षाच्या परिस्थितीमध्ये अचानक काही दिवस असे झाले की त्याला असं वाटलं की त्याचा पुरेसा अभ्यास होत नाही आहे आणि त्याची निगेटिव्हिटी वाढली. त्यातून तो निगेटिव्ह विचार करायला लागला आणि मग त्याने असं ठरवलं की मला आता पॉझिटिव्ह झालं पाहिजे. मग त्यासाठी त्याने एक दिवस वेगळा काढला. त्यावेळेस दिवशी त्याने बऱ्यापैकी युट्यूबचे व्हिडिओ ऐकले. मग पुन्हा त्याचा दिनक्रम एक दोन दिवसांसाठी थोडा सुधारला, पण पुन्हा त्याला भीती वाटायला लागली, टेन्शन आलं आणि पुन्हा त्याला असं वाटलं की तो कुठेतरी निगेटिव्ह झाला आहे. मग अजयने पुन्हा व्हिडिओ ऐकण्याचा प्रयत्न केला, पण त्याला फार काही इंटरेस्ट आला नाही. त्याने एक पुस्तक वाचण्याचा प्रयत्न केला. या प्रक्रियेत त्याचे 4-5 दिवस बघता बघता निघून गेले आणि अजय आणखीन गिल्टमध्ये गेला. त्याला जाणवलं की आपण आपल्या घरची परिस्थिती इतकी चांगली नाहीये आणि आपण यामध्ये वेळ घालवतो आहोत. आणि तेव्हा पुन्हा स्वतःला दोष द्यायला लागला की अरे मी किती निगेटिव्ह आहे आणि मला आणखीन पॉझिटिव्ह बनलं पाहिजे. आणि हळूहळू निगेटिव्ह असणं आणि पॉझिटिव्ह बनण्याचा प्रयत्न करणं हा अप्रत्यक्षपणे त्याचा बहाणा बनत गेला. त्याचा हेतू असा नव्हता बहाणे करण्याचा, पण तरीही त्याच्या कृतींमुळे त्याची जी निगेटिव्हिटी होती, पॉझिटिव्ह बनण्याचा प्रयत्न जो होता तो एक प्रकारे बहाणा बनून गेला. असं तुमच्यासोबत होतं का? असं तुझ्यासोबत होतं का? होऊ शकते. किंवा तुझ्या आसपास असं तू बघत असशील तर कदाचित तुझ्यासोबत घडलं नसेल, पण आसपास कधी असं घडलं असेल तर हा व्हिडिओ पाहून तुला पुढे याची मदतच होईल. मग इनर्शिया हा प्रत्येक गोष्टीमध्ये खूपदा असतो. भीती ही प्रत्येकालाच वाटत असते आणि कृतीशिवाय आपण भीतीतून मार्ग काढू शकत नसतो आणि कृतीशिवाय आपण कधीच पॉझिटिव्ह होत नसतो. एकदा सचिन तेंडुलकर खूप बॅड फॉर्म मधून जात होता. त्याचे रन्स अगदीच एक आकडी बनत होते, 0, 1, 2, 8 असे. आणि मग तो एका मॅच मध्ये, न्यूझीलंड सोबतची ती मॅच होती, नवज्योत सिंग सिद्धू सोबत बॅटिंगला उतरला आणि त्याने सिद्धूला इतकंच सांगितलं की बघ शेरी, मला आज या मॅच मध्ये पूर्ण 10 ओव्हर पहिल्यांदा खेळून काढायचे आहेत. एक दिवसीय मॅच होती 50 ओव्हर्सची आणि त्याचं टार्गेट होता फक्त 10 ओव्हर पर्यंत पिचवर टिकणं. आपोआप त्याचे शॉट्स बसायला लागले 10 ओव्हर्स नंतर आणि त्या मॅच मध्ये अक्षरशः त्याने सेंचुरी पूर्ण केली. हीच प्रक्रिया असते.
तुम्ही पॉझिटिव्ह आहात की निगेटिव्ह आहात हे तुम्ही काय विचार करता याच्यावरून नाही, तर तुम्ही कसे रिझल्ट प्रोड्यूस करता याच्यावरून ठरते. खूप ना खूप प्रेशर असतं, खूप भीती वाटत राहते, पण तरीही आपण टिकून राहतो आणि जेव्हा आपण टिकून राहतो त्यावेळी आपण आपलं ध्येय साध्य करण्याची शक्यता वाढते आणि नाही तर आपण खूपदा ते ध्येय साध्यच करतो. आणि मग जी आपली भीती असते त्या भीतीने आपल्याला ऊर्जा दिलेली असते, तिने इंधनासारखं फ्युएलसारखं काम केलेलं असते. आणि म्हणून मित्रा, भीती वाटणं ही आपली समस्या नसते, तर आपण त्यावर काय कृती करतो हा खरा महत्त्वाचा प्रश्न असते. काम केल्याशिवाय भीती कधीच दूर होऊ शकत नाही. मग अजयने काय केलं? मी अजयला प्रश्न विचारला की अशी कोणती गोष्ट आहे की जी साध्य केल्यानंतर तुझा कॉन्फिडन्स वाढलेला असेल? मग त्याने सांगितलं की इतिहास या विषयाचा जर मी अभ्यास केला तर माझा कॉन्फिडन्स वाढलेला असेल. मग दुसऱ्या दिवशी मी अजयला पटकन सकाळीच उठवलं. अजय सकाळी 8 वाजताच लायब्ररीमध्ये दाखल झाला आणि त्यानंतर पोमोडोरो टेक्निक वापरत 25 मिनिटं अभ्यास करायचा, 5 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा, 2 तास अभ्यास झाला की 20 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा, अशी प्रक्रिया त्याने राबवली आणि त्या माध्यमातून अवघ्या 8 दिवसात त्याने इतिहास विषयाचा अभ्यास पूर्ण केला. जसा जसा तो एक एक टॉपिक पूर्ण करत गेला तस तसा त्याचा कॉन्फिडन्स वाढत गेला आणि तो पॉझिटिव्ह होत गेला. त्याने एक ध्येय सेट केलं आणि ते ध्येय साध्य करत त्याने आपला कॉन्फिडन्स वाढवत नेला. आणि म्हणून स्वतःची जी पॉझिटिव्हिटी आहे ती तू यावरून मोजू नकोस की तू किती पॉझिटिव्ह विचार करत आहे, तर यावरून मोज की तू कृती किती करत आहे. जर तुला निगेटिव्ह वाटत असेल ना, तर तू असं कर की तू त्या दिशेने छोटं ध्येय साध्य कर, म्हणजे ध्येय सेट कर आणि ते साध्य कर, ध्येय सेट कर आणि ते साध्य कर. आणि असं जेव्हा तू करशील, अशी प्रक्रिया जेव्हा तू राबवशील, तेव्हा आपोआपच तू पॉझिटिव्ह बनून गेलेला असशील. तुझी निगेटिव्हिटी जी आहे ती दूर झालेली असेल. निगेटिव्हिटी दूर करण्याचा खरा मार्ग जो आहे, पॉझिटिव्ह बनण्याचा खरा मार्ग जो आहे तो कृती करण्याचा आहे. जेव्हा आपण वाट पाहत बसतो पॉझिटिव्ह होण्याची, तेव्हा काय होतं की आपण फक्त बहाणा करत राहतो आणि आणखीन निगेटिव्ह होत जातो. पण जेव्हा आपण त्यासाठी कृती करत जातो तेव्हा आपली पॉझिटिव्हिटी जी आहे ती आपोआप वाढत जाते. या गोष्टीवर तू नीट विचार कर आणि पावलं उचल, इतकंच मी तुला या व्हिडिओमध्ये सांगू शकतो. जर तुला माझे व्हिडिओ आवडत असतील, जर तुला हा कन्सेप्ट आवडत असेल तर कृपया माझं चॅनल सबस्क्राईब कर. तुला आणखीन काही व्हिडिओ या प्रश्नांवर हवे असतील तर मला कॉमेंटमध्ये तसं सुचव, तसे टॉपिक सुचव, मी जरूर व्हिडिओ बनवेल. तुला काय वाटतं या व्हिडिओविषयी मला कॉमेंटमध्ये सांग. सध्या मी इथेच थांबतो. धन्यवाद.